सागर निमसे हा परळीचा युवक आहे. बायकोच्या आणि सासूच्या छळाला कंटाळून त्याने आत्महत्या केलेली आहे. आणि त्याने एक म्हणजे असं पत्र लिहून ठेवलेलं आहे की माझ्या आत्महत्याला मेन कारणीभूत म्हणजे माझी बायको आणि सासू आहे, कारण त्यांनी त्याच्यावर खोट्या केसेस लावल्या होत्या आणि मानसिक छळ करत होत्या, मग त्यामुळं त्यानं आत्महत्या केली. तर पहिलं तर भावाच्या आत्म्यास शांती लाभो आणि भावपूर्ण श्रद्धांजली. पण मी असे जे आपल्या बायकोला त्रस्त झालेले पुरुष असतील, युवक असतील, त्यांना एक कळकळीची विनंती करते, बाबांनो, तुम्ही आत्महत्या केली, विषय संपले का तिथं? तुम्ही जिवंत असताना ज्या बायकोला काही फरक पडत नाही, तुमच्यावर आरोप करती, तुमच्यावर पोलीस केस करती, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करती तिच्या माहेरच्या लोकांना घेऊन, तर तुम्ही मेल्यानंतर तिला काय फरक पडणार आहे? खरा त्रास तर तुमच्या आईबापाला होणार आहे, तुमच्या आईला होणार आहे, ज्या आईनं तुम्हाला 9 महिने पोटात सांभाळले हो, तळहातातल्या फोडाप्रमाणे लहानाचं मोठं केलेलं आहे, त्या आईला त्रास होणार आहे. ज्या बापानं स्वतःला बनेल कधी घेतलं नसेल, माझ्या लेकराला कपडे घ्यायचेत, माझ्या लेकराची शाळा आहे म्हणून, आणि तुम्हाला लहानाचं मोठं त्या बापानं केलेलं आहे, हाडाचं मनीन रक्ताचं पाणी करून तुम्हाला तुमच्या आईबापानं सांभाळलेलं असतं, आणि तुम्ही कुणासाठी आत्महत्या करताय? बायकोसाठी? कुठंतरी काय खोट्या कोई केसेस केल्या किंवा मानसिक त्रास द्यायली किंवा माहेरी सोडून गेली म्हणून तुम्ही आत्महत्या करणार का? आणि जर खरंच तुमच्यावर तुमच्या बायकोचं एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, तर ती तुम्हाला कधी सोडून जाईल का? तुम्हाला आत्महत्या करायला प्रवृत्त करेल का? तर मग अशा बाईचा विचार करून तुम्ही स्वतःला का संपवताय? 4 दिवस तुमच्या सुखानं खायचे ती का घालवताय? आत्महत्या हा त्याच्यावर पर्याय नाही, आत्महत्या हा पर्याय नाही. तर असा निर्णय घेऊ नका, कारण याने तुमच्या जी बायको तुमचा छळ करते तिच्या आईला घेऊन किंवा माहेरच्या लोकांना घेऊन, जी बायको तुमच्यावर केसेस करते आणि त्या बायकोच्या रागात तुम्ही स्वतःला संपवताय. अहो, तुम्ही जिवंत असताना तिला काही फरक नाही पडलेला, उलट तुम्ही मेल्यानंतर तर ती मोकळी पडली, दुसरं लग्न करायला आनंदात राहील, तिच्या मनासारखं होईल ना. मग का घेताय असे निर्णय? नका घेऊ. तुम्ही तुमच्या आईबापाचा विचार करा. आईबापाने खूप मेहनतीनं तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या आईबापाच्या म्हातारपणाची काठी आहेत. आईबापाने तुम्हाला ह्याच आशेवर सांभाळलेलं आहे हो, की आपला पोरगा आपल्याला म्हातारपणाची काठी आहे. तुम्ही तुमच्या आईबापाच्या काळजाचा तुकडा आहेत. त्यामुळे ही बाहेरून आलेल्या नालायक बाईमुळं स्वतःला संपवू नका. स्वतःला संपवणे हा त्यावर पर्याय नाही.
<coughs> आणि दुसरी गोष्ट, ज्या बाया नवऱ्याला विनाकारण त्रास देतात ना, त्या बायाला एकच सांगते, बायांनो तुम्ही लग्नच करू नका. आईबापाच्यात लाडकी परी पप्पाची म्हणून राहिलं तरी चालेल, पण कुणाच्या तरी लेकराचं आयुष्य बरबाद करू नका, कुणाच्या तरी म्हातारपणची काठी हिसकावून घेऊ नका. जर तुम्हाला संसार करता येत नसेल तर लग्न करू नका. अशीच रिकामी गावात सोडलेली म्हणून फिरा, पण कशाला कुणाचं तरी आयुष्य बरबाद करताय, कशाला कुणाचं तरी. कारण तुम्ही माहेरी जसं हट्टीपणानं वागले ती सासरी चालत नसतं. किंवा स्वतःच्याच मनासारखं नवऱ्यानं आपल्या मुठीत राहावं, नवऱ्यानं मी म्हणील तसं वागावं, नवऱ्यानं आईबापाला असं करावं, नवऱ्यानं मला ही करावं ती करावं. तुमच्या भल्या मोठ्या आशेचं जर गाठोडं घेऊन तुम्ही सासरी येणार असाल तर तुम्ही माहेरीच पालथं पाडा, येऊच नका सासरी. कारण नवऱ्याला बी आई वडील आहेत, कुटुंब आहे. त्यामुळं नवऱ्यानं फक्त तुमच्याच म्हणण्यासारखं वागावं वाटत असेल आणि मग नवरा वागत नाही म्हणून त्याला त्रास द्यायचा ठरवला असेल तर तुम्ही आईबापाच्याच घरी बरे दिसते, तिकडंच राहावं, पण कुणाच्या तरी लेकराचं आयुष्य बरबाद करू नका. कारण जसं तुमचे स्वप्न असतात मी हे करीन ते करीन, तसंच पोराच्या आईचे बी त्या पोराचे बी स्वप्न असतात. आणि तुमच्या चुकीमुळं कुणाचं तरी आयुष्य बरबाद होतंय तर नका करू असं. आणि माझ्या भावांना जे असे आहेत, जे बांधव आहेत आत्ता पण, की बायकोच्या त्रासाला कंटाळले आहेत, वैतागले आहेत, बायकोनं छळ मांडलाय असं वाटतंय ना, तर मित्रापाशी जावा, दोन गोष्टी बोला, आईपाशी अंतकरण मोकळं करा. पण एक वेळा तरी आत्महत्या करताना तुमच्या बायकोचा नाही तर तुमच्या आईचा विचार करा की बाबा आपण गेल्यानंतर जी बाई आपण जिवंत असताना आपल्याशी अशी वागती, तर आपण गेल्यानंतर आपल्या आईबापाचं काय होणार आहे हा विचार करा. ज्या आईबापाने तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे, काळजाचा तुम्ही तुकडा आहे, त्या आईबापाच्या तळहातातल्या फोडाप्रमाणे सांभाळलेला आहे, त्या आईबापाचा चेहरा डोळे समोर आणा. असं कोणतंच साधन नाही की मग ते तुम्हाला आत्महत्या करण्यासाठी उपस्थित राहील. कारण आईवडिलांच्या प्रेमात एवढी ताकद असती, म्हणून ज्या वेळेला तुम्ही आत्महत्या करताना कुठलं बी काय वापरायले की तुमच्या आईबापाचा चेहरा डोळेसमोर आणा की आपल्या आईबापांनी काय हाल काढून आपल्याला सांभाळले. इच्छा नाही होणार तुम्हाला पुन्हा आत्महत्या करायची. म्हणून सांगते, नका करू. बाहेरून आलेल्या बाईसाठी अहो अशा 10 करा चालेल, पण आत्महत्या करू नका.